अरे वा जानकीराम भाऊ, मस्त जमला राजा भुईमुग. कवा काढून राहिले भुईमुग आता? जमला ना मस्त का जमला नाही? जमला, जोरदार जमला ना भुईमुग, मस्त जमला. पाय नाही एखादं दोन झाड उपटून पाय ना भुईमुगाचं, जमला का नाही ते. उपटा काय लागते, वरूनच समजते ना, वरूनच समजते कसं आहे भुईमुग ते. जोरदार दिसून राहिला ना, एकही झाड बाद नाही की, मस्त दिसून राहिला ना भुईमुग. हो ना बा, आता मेहनत आहे तशी आहे ना, बी चांगलं होतं हे ते, म्हणून जोरदार दिसून राहिला ना भुईमुग. मेहनत आहे तशी घेतली ना, डवरी निंदन हे ते खत टाकणं फवारी सगळं केलं ना भुईमुगावर या. बरं जाऊ द्या, भुईमुग काढायचा टाइम झाला, लोक काढून राहिले भुईमुग. तुम्ही काढता का नाही भुईमुग? हा, कवा काढता भुईमुग, कवा करता सुरू? एकदम बरोबर विचारलं होता, बरोबर प्रश्न विचारला होता, लय जोरदार प्रश्न विचारला होता. कवा करता भुईमुग, बरोबर आहे ना ते भुईमुग काढायला आला बा, आता काढायला पाहिजे. हा तेच तर म्हणलं, कवा काढता भुईमुग, का काढत ना ते. अरे गजानन, बरोबर आहे ती. भुईमुग काढायचा होता आता, बाया गिया हे ते सांगितल्या, सगळा मेळ लावला, पण ते पाणी सांगितलं ना 2-3 दिवस पाणी सांगितलं का नाही, वातावरण खराब सांगितलं ना 2-3 दिवस, त्याच्यानं म्हणलं राहू द्या, कुठे करता बा भुईमुग सुरू करावं आपण आणि पाणी सुरू व्हायचं म्हणून ते राहू दिलं, आहे की नाही? हो राजा, तसं आहे ते, पाणी सांगितलं नाही. हो सांगितलं म्हणते बा पाणी, मला काही एवढं माहीत नाही, आपण काय पाहत नसतो बातम्या येत नाही, पण ते बरोबर आहे मग तुमचं. हो ना, बातम्या का मी पाहतो का, पण ते मला सांगे पोरं सोरं येते सांगे तर पाणी येते म्हणून पाणी सांगितलं म्हणे हवामान खात्यानं. मग मी म्हणलं बा राहू द्या जरासा 2-4 दिवस लेट करावं, आणखीन पाणी सुरू करावं, आणि धिंगाणा होईल ना का, सोपी आहे का भुईमुगाचा ताल? हा, सोयाबीनपेक्षा भारी आहे काम हे. हो बरोबर आहे, सोयाबीनपेक्षा भारी काम आहे. हा सोपी नाही, सोयाबीनपेक्षा भारी काम आहे, लय किचकट काम आहे नाही भुईमुग काढायचं. भुईमुगाच्या शेंगा म्हणजे मातीतूनच काढावं लागते ना शेंगा, किचकट काम आहे, भारी काम आहे. म्हणून म्हणलं आपण भुईमुग सुरू करावं आणि तिकडून पाण्यानं सुरू व्हावं, म्हणून म्हणलं 4 दिवस लेट मग सुरू करता येते. शेंगा झाकाव का काळ झाकाव का काय करावं, काळाले पाणी लागलं तर खराब होते काळ, मग काय ढोराच्या कामी येत नाही, वासराच्या कामी येत नाही, आहे की नाही? कोणी विकत घेणार नाही काही नाही, म्हणून ते काळही वाचलं पाहिजे, शेंगा वल्ल्या नाही झाल्या पाहिजे, हे ते लय असते ते काळा त्याचा. तर त्याच्यानं मग ते मी म्हणलं 4 दिवस लेट करावं. काही लोकांनी केले राजा सुरू पण भुईमुग, काही लोकांनी केले सुरू. जाऊ द्या ना बा, सुरू करणारे हिंमतबाज लोक आहेत, आपली हिंमत होत नाही, आपली हिंमत होत नाही. आपण सुरू करावं आणि पाणी यावं, कुठे आकात करता त्या दिवस 4 दिवस असा लेट झाला ते पुरला. हा पाणी आलं तर कुठे धावपळ करता आणि कुठे तळवा आणा आणि ताडपत्री आणा आणि हे आणा आणि ते आणा, त्याला का हात देता येते का? आता पाणी येते का वारा वादळ येते का गारपीट येते काय सांगता येते, म्हणून म्हणलं मी काही हिंमत केली नाही ते. हो बरोबर आहे, बरोबर आहे, निसर्गापुढे काही जमत नाही, निसर्गाने चालत नाही. 4 दिवस लेट झालं तर चालत, पण ते उशिरा सुरू करा तुम्ही, बरं केलं ते उशिरा सुरू करायचा निर्णय घेतला तुम्ही. हा बरं केलं ते. बस आता 4 दिवसात मजूरही भेटते आणि सगळंच होते. नाही मजूर भेटते आता, मजूर भेटते, एवढं काय भुईमुग थोडी आहे तो आपल्या गावात नाही, काही जणांचे कांदे आहेत ते मागं गारपीटनं मुंग तीळ हे ते खराब झाले, तर आता सापडतेच मजूर, काही कामं नाहीत ना तेवढ्या फार. भुईमुग काही म्हणा, जोरदार जमला भुईमुग तुमचा, एक नंबर जमला भुईमुग. हा, एक सारखा बसला ना राजा भुईमुग, सारखा बसला ना. हा, मेहनत आहे तशीच आहे ना गजानन रे, मग मेहनत आहे तशी आहे ना आपली, तुला माहीत आहे ना, रात दिवस वावरात असतो ना, रात दिवस वावरात असतो ना, जरासं कुठे जाणं येणं होत नाही, काही नाही, काही नाही. हा, रात दिवस वावरात असतो ना मग. हो ना, आता वलीत म्हणलं, भुईमुग म्हणलं की रास लागते जानकीराम भाऊ, वलीत म्हणलं की ते जमते का ते? हा? पुन्हा घरी बसून नाही जमत भुईमुग राखण, घरी बसून नाही जमत. लग्न कार्य हे ते सगळे बंद करावं लागते वलीत करायचं म्हणल्यावर, भुईमुग काढायचा म्हणल्यावर. नाहीतर ढोरं, वासरं, रोई, हरणं, डुकरं भुईमुगाची चोपडी करते तर. <laughs> हो, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे. मग काय तर म्हणून म्हणलं बा, एवढ्या मेहनतीनं आपण भुईमुग हे केला, तर 4 दिवस लेट होईल काढायला, म्हणून आता उशिरा सुरू करायचा आहे. हो ना, बरोबर केलं ना, बरोबर केलं ना तुम्ही, बरं केलं ना.